नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आपल्याकडे इगतपुरी या तालुक्यातून हे शेतकरी दादा बेणं खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, तरीच आमची इंडोनेशिया स्मार्ट नेपियरची त्यांची ऑर्डर होती सहाशे ते सातशे डोळ्यांची. ते डोळे कट झाले. तृप्तीच्या पप्पांचं चालू आहे आता मोजून डोळे बिळे भरायचं काम. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा आपल्या मंडळींना.
नमस्कार, माझं नाव वैभव. माझं नाव रोमटेराम.
तर हे दादा आपल्याकडे आलेले आहेत. त्यांनी त्यांना आल्यानंतर आपण आपले जे संपूर्ण प्लॉट आहेत ते सगळे फिरून दाखवलेले आहेत. तर त्यांनी रेड नेपियरचं थोडंसंच बेणं घेतलेलं आहे, शंभर दीडशे स्टिक. त्यांना लागवड बेणं त्याचं तयार करायचं आहे. आणि इंडोनेशिया स्मार्ट नेपियर त्यांना जास्त आवडलंय, कारण इंडोनेशिया स्मार्ट नेपियरला फुटवा वगैरे चांगला असतो. इकडे पाहिजे आपला इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचा प्लॉट आहे हा. तर हा त्यांना एकदम आवडलाय, कारण याला पानं भरपूर आहे, हाईट कमी आहे आणि फुटवा पण भरपूर निघालेला आहे. तर सगळ्या नेपियरमध्ये हेच नेपियर त्यांना आवडलेलं आहे. तर याचं स्टिक जे आहे ते आता इथं कट करायचं, म्हणजे कट करून झालेलं आहे. तृप्ती बाप्पा मोजून भरून राहिले. झाले का?
वत आले वत आले.
झाले ना. चला मंडळी, आता जायचं आम्हाला रेड नेपियरकडं. नीट भरा बरं का.
हे काय भरलं ना
त्यात हे आणलेलं बरं का मी तंगुसन, ते लगेच आणली. लालचे डोळे याच्यातच टाकून देऊ.
तंगूस आणला टाचायला.
हा, लालचे डोळे भरले का मग?
हे बा लावायचं कसं आहे तुम्हाला सांगतो. डोळे असे सोलून घ्यायचे सगळे, डोळा मोडला नाही पाहिजे सोलताना. असे डोळे असं सोलून घेतला डोळा, याला मोकळा करायचा. मोकळा केल्यानंतर आपल्याला लावताना कृपा नाही का ग कोयता भाऊ?
खुरपणे आणले कोयता घेऊ करायला. <laughs>
असं म्हणजे आपली सरी, आता इथं सरी नाही त्याच्यामुळे खांडून दाखवतो तुम्हाला. इथं असं खुरप्यानं उकरून घ्यायचं. खुरप्यानं उकरून घेतल्यानंतर आपल्याला ही कांडी अशी ठेवायची की एक डोळा तिचा वर राहिला पाहिजे आणि बाकीचे सगळे डोळे मातीत गेले पाहिजे.
दादा पण एक काळजी घ्यायची, जिकून पाणी भरीत आहे त्याच्या विरुद्ध बाजूला खुसू नका बरं का, नाही तर पाण्या सगळा डोळा डायरेक्ट सरायच्या दुसऱ्या टोकाला.
आणि आणखीन एक गोष्ट अशी, आता तुम्ही बियाणं जागेऊन चालवलंय, आपल्याला बियाणं घरी नेऊन याला ना वल्ल्या पोत्यामध्ये भरायचं बियाणं.
<laughs>
पोतं वल्ल करायचं, पेंडीचं पोतं, ढिपीचं पोतं, ते वल्ल करायचं, त्याच्यामध्ये बियाणं सगळं टाकायचं आणि त्याला दोन दिवस सकाळ दुपार संध्याकाळ फुल पाणी मारायचं, खालून पाणी निघलं पाहिजे. आणि मग तिसऱ्या दिवशी लावायला घ्यायचं, म्हणजे डोळे फुगून जात्या, डोळ्यांची मर नाही होत. चला आता रेड निपेर तोडायला जाऊ आता.
चला आता लाल कडे जाऊ. हम्म.
चला
हे पहा मंडळी, आता आम्ही आलोय रेड नेपियरच्या प्लॉट मध्ये.
याला भरणे दे, भर दिली का हे आता कसं मग कंटिन्यू टिकलं पाहिजे ना. हे मग
याला किती स्टिक नाही का एका एकाला?
त्याची हाईट
एका याला त्याच्या याचं पण होईना आता,
हा
हे लवकर होत
याला एका याला तर दहा दहा स्टिक राहत्या. आणि हे नाही ना, एक पण वायाला जायचं काम नाही त्याच्यामध्ये.
आणि हाईट वाढलेली ना हो, त्याच्यामुळं स्मार्ट नेपियरला टाइम लागतो, त्याचा डोळा पाहून तोडावा लागतो.
हाईट पण भरपूर आहे.
ते कसं बारीक बारीक पेरे आहे त्याला, तशी याचे पेरे लांब लांब आहेत. आता पहा तटा तटा हे आम्ही एक एक तासा एक दीड तासामध्ये हजार डोळे तोडितो.
हा
त्यांना मगच म्हणलं तुमचं सुपर नेपियर असं तुम्ही केव्हाच घरी गेले असते.
घरी गेले असते. स्मार्ट नेपियर तोडायला टाइम लागतो ना. लाल रेड नेपियरचा मंडळी आपलं असं झालेलं आहे जसा लाल ऊसाची डायरेक्ट. हे पा एकदम दांडग दांडग ताट झालेलं आहे. हे पा एकदम मस्त ताटा बी असे भारी ना, डोळे तोडायला भारी वाटत, पटकन उरकून जाते डोळे. हे पा मंडळी इथं चालू आहे आता ऑस्ट्रेलियन रेड नेपियरच्या कांड्या कट करायचं काम. एका एका डोळ्याला एक एकच, एका एका कांडीला एक एकच डोळा याचा. तसं इंडोनेशियाच्या कसं एका कांडीला तीन तीन डोळे होते. हे पा मस्त आता कटिंग करायचं काम चालू आहे. लाल लाल गवत दिसतंय, कसं दिसतंय. काही काही मंडळींनी पाठीमाग घराजवळ शोला लावायला म्हणून या कांड्या नेल्या होत्या. लाल रंगाचं आहे ना, रंगीबिरंगी गवत दिसन म्हणे आजूबाजूला. <laughs>
हे बघा आता हे का- कांदा आहे का, घरी गेल्यावरती द- दोन दिवस वल्ल्या पोत्यामध्ये ठेवायच्या, डोळे चांगले फुगून घ्यायचे, मग असं डोळ्यावरचं पाचट काढायचं, असे डोळे राहते. डोळ्यावरचं पाचट काढलं, हा डोळा पाचट काढताना मोडला नाही पाहिजे. आणि मग दोन दोन दीड दीड दोन दोन फुटावरती आपल्याला असा उभा खोचायचा आहे. हा डोळा मातीत गेला पाहिजे. हे बघा डोळा मातीत झाकला गेला पाहिजे. हे बघा आता इथं मी चालू वावरात खोसून दाखवलंय, तुम्ही तुमच्या सरीत खोसा नाही तर सरीच्या पोटाला खोसा. हा अशा पद्धतीने लागवड करायची.
उभा खोसायचं आहे
पण आणि लागवड करायच्या आधी एकदा वावर वल्ल करून घ्यायचं शेत. एकदा शेत वल्ल करून घेतलं आणि या कांड्या खोसल्यावरती परत याचा पाणी भरायचा.
नाही तुम्ही म्हणता
म्हणजे काय करतो आपण, आपण काय करतो या कांड्या खुशीतो आपण लावायच्या कधी रान वापशीवरती आल्यावरती कांड्या खुशीतो, या कांड्याच्या कडा नाही ना पोकळी तयार होती आणि याच्यामध्ये मग जमिनीतले किडे उदय बिदय लागती. आणि ते जर आपण याला पाणी जर भरलं, पाणी जर भरलं तर मग ती गॅप तो भरून जातो ना पोकळी.
हवा जाती, डोळा सुकायची शक्यता राहती. पाऊस जरी झाला तरी स्टिक खोसल्यानंतर एक पाणी तुम्ही गराळ गराळ व्हायना पण पाणी भरणं गरजेचं, जेणेकरून तुमच्या स्टिक एकदम शंभर टक्के चांगल्या उतरतील. तर चला मंडळी, यांची आता लागवड पद्धत बिद्धत सांगून झालेली मस्त. त्यांचं चालू आहे आता इथं कांड्या बिंड्या कट करायचं काम. ओ मी जाते घरी. हा आता घरी जाऊन जरा दादाला त्यांना चहा ब्या करते.
हा.
आल्यावर काय त्यांनी चहा घेतला नव्हता, त्यांनी जेवण करून आलोय. आता जेवण गेलं असेल त्यांचं जिरून. घरी जाऊन मस्त चहा ब्या टाकी ते तवर. दादू घरी आहे, तुरू आलेली होती, आज शनिवार होता त्याच्यामुळे तुरुबाळ लवकर आलं होतं. आपला गहू पा कसा झालाय मस्त, हे पा एकदम भारी उतरलाय गहू. चला आता घरी जाते, मला आली चहाची तलब झाली.